कारवाई होत नाही आणि इथं मात्र भर ते युट्यूब चॅनलचे असतील म्हणजे त्यांच्या माग काही संघटना नसती

कोरडकर सारखी जे व्यक्ती आहेत जे तथाकथित पत्रकार म्हणून मिळवतात आणि त्यांच्यामुळे शिव शिवाजी महाराज आपले दैवत छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी जे बदनामीकारक प्रकरण झालेलं आहे त्या पत्रकाराला मात्र तिथं पोलीस संरक्षण दिलं जातं तो पोलीस संरक्षण पळून जातो आणि त्याच्यावर काही कारवाई होत नाही तुषार खरा जर दोषी असेल तर त्यांच्यावर कारवाई व्हावी दाखल करून गुन्हा दाखल अटकेसाठी मोठ्या गुन्ह्यात अटक करून मंत्र्यांचा दबाव येऊन जी कारवाई झालेली आहे त्या कारवाईचा आम्ही निषेध करतो सत्यता पडताळून पुढील कारवाई <laughs> व्हावी अशी एक प्रशासनाच्या प्रशासनाला विनंती करतो आमच्या या भावना असतील त्या पुन्हा राज्य शासनाकडून कळवाव्यात आणि पुन्हा भेटल्यात तर आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल असा या ठिकाणी मी इशारा देतो आणि तुषार खरा झालेली कारवाई आहे ती अतिशय चुकीची आहे याविषयी काही पुरावे नाही त्यांनी मंत्र्यांच्या काही भानगडीत किंवा त्यांच्या काही गोष्टी बाहेर काढल्या म्हणून सूडपतीनं ही जर कारवाई झाली असेल तर ती अतिशय चुकी आहे आणि हे कारवाई मागे घ्यावी अशी मी कोल्हापूर प्रेस विनंती करतो हा व्यक्तीवरून इतका मोठा प्रदारोळ निर्माण झालेला आहे आणि अशा व्यक्तीला पोलीस संरक्षण फरार होतो नाही अशी पत्रकारांच्या बॉगस्पत्रा तरी कारवाई होत नाही आणि इथं मात्र युट्यूब चे असतील भले त्यांच्या मागे काही संघटना नसतील पण त्यांच्यावरही झालेली कारवाई आहे ही अत्यंत चुकीची आहे एका दिवसात एका वेळी जर अशी गुन्हे दाखव होते पण खंडणीसारखे असे म्हणले तरी सुद्धा काही वावर ठरवू नये आणि अशा प्रवृत्ती हा काळ सोपवता राहू नये अशी प्रवृत्ती पुन्हा वापरू नये

पैशाचा हा स्तवाल पण आहे खरं म्हणजे वास्तविक हे त्यांनी गुन्हे ज्या महिलेच्या विरोधात दाखल करायला पाहिजे तिथे ते ते केलेले नाही आणि ज्या पत्रकारानं त्यांची जी बातमी चव्हाड लागली उजेऱ्यात लागली त्यांच्यावर मात्र गुन्हे दाखल ही थोडं तर लोकशाहीची शोकांधिक आहे पुन्हा एकदा मी जाहीर निषेध व्यक्त करतो अध्यक्ष नात्याने आणि आपल्याला ना विनंती करतो की आमच्या ह्या भावना आपण मुख्यमंत्री पोहोचाय सातारा जिल्ह्यातील पत्रकार तुषार खरात यांच्या बाबतीत जो तातडीनं हक्कभंग के दाखल केला गेला पाठोपाठ सातारा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विनयभंगासारखे ॲट्रॉसिटीसारखे अत्यंत गंभीर गुन्हे दाखल केले याचा सर्वप्रथम आम्ही कोल्हापूर प्रेसनं जाहीर निषेध व्यक्त करतो की एवढ्या तातडीनं कारवाई करण्यात आली दुसरी गोष्ट जर प्रशांत खा कोरडकरसारखी जी व्यक्ती आहेत जी तता के तेंचे जी कर, जे तथाकथित पत्रकार म्हणून मिळवतात आणि त्यांच्यामुळे शिव शिवाजी महाराज आपले आराध्य दैवत छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी जे बदनामीकारक प्रकरण झालेलं आहे त्याचे राज्यभरात सुद्धा संतापाची लाट उचलते त्या पत्रकाराला मात्र तिथं पोलीस संरक्षण दिलं जातं तो पोलीस संरक्षण पळून जातो आणि त्याच्यावर काही कारवाई होत नाही पण इथं मात्र एखादा पत्रकार जर बा काही बातमी बाहेर काढत असेल तर ती मंत्र्यांना जर वैयक्तिक वाटत असेल तर त्यांनी त्याच्यावर वैयक्तिक गुन्हे दाखल करण्याऐवजी त्याची बाजू त्यांनी विधान विधिमंडळात मांडून त्यांच्यावर हक्क आणला त्यांनी त्यांच्या का कायद्याचं असा दुरुपयोग केल्याचं आमचं असं मत आहे आणि हा तर सत्ता आणि पैशाचा मस्त मस्तवालपणा म्हटला तर ववगं ठरणार नाही त्यामुळे आम्ही तुषार खरा जर दोषी असेल तर त्यांच्यावर करावी व्हावी पण तर, जा जा जो जो तर ला ते दोषी नसताना त्यांना जर अशा जर अडकून ही सत्तेच्या जोराखाली कारवाई असेल तर हा खरखर लोकशाहीला आघात आहे आणि याचा आम्ही पुन्हा एकदा तीव्र निषेध करतो आणि कोल्हापूर प्रेस क्लब आम्ही तुषार खरंच सारख्या प्रामाणिक पत्रकारांच्या पाठीशी राहू याची ग्वाही देतो अशाच नवनवीन साठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा